एस्तेर ही पर्शियाची राणी होती. तिचा पती राजा अहश्वेरोश याला देखील तिचं एक गुपित ठाऊक नव्हतं. एस्तेर यहुदी होती. एस्तेरचा चुलत भाऊ मर्दखय हा राजवाड्यामध्ये काम करत होता आणि तो तिची देखभाल करत असे. अहश्वेरोश राजाचा सल्लागार हामानला एक फार मोठं पारितोषिक मिळालं आणि तो गर्वानं फुगला. मर्दखय वगळता प्रत्येक जण त्याला नमन करत असे. हामानचा यामुळे अपमान होत असे, म्हणून त्यानं मर्दखय आणि सर्व यहुद्यांना ठार करण्याची शपथ घेतली. यहुदी अत्यंत धोकादायक आहेत आणि ते मरणास पात्र आहेत असं हामाननं अहश्वेरोश राजाला सांगितलं. अहश्वेरोश राजानं ते मान्य केलं आणि यहुद्यांना ठार करण्याचा दिवस नेमला. मर्दखय खूप घाबरला आणि त्यानं एस्तेर राणीकडे संदेश पाठवला. राजाचं मन बदल, मर्दखय म्हणाला. मला आमंत्रण नसताना मी त्याला भेटायला गेले तर तो मला ठार करेल. एस्तेर म्हणाली. कदाचित याच क्षणासाठी तुला राणी बनवण्यात आलं असावं, मर्दखय म्हणाला. एस्तेरनं प्रयत्न करण्याचं धाडस केलं. ती राजाच्या दरबारात गेली. तिचं सौंदर्य पाहून अहश्वेरोश राजा भारावून गेला आणि त्यानं तिला आत यायला सांगितलं. आपण आज रात्री हमानसोबत जेवण करूया का? तिनं विचारलं. हमान त्याच्या घरामागे फाशी देण्याचा एक मोठा खांब उभारत होता. तो मर्दखयला त्यावर फाशी देणार होता. त्याच वेळेला राजाचं निमंत्रण त्याला आलं, म्हणून तो राजमहालात रात्रीचं जेवण करण्यासाठी गेला. मला आणि माझ्या लोकांना म्हणजेच सगळ्या यहुद्यांना ठार करण्याची एका मनुष्यानं योजना केली आहे, एस्तेरनं अहश्वेरोश राजाला सांगितलं. हे करण्याचं धाडस कुणी केलं? त्यानं विचारलं. एस्तेरनं म्हटलं, ह्या ह्या दुष्ट हमाननं. हे ऐकताच अहश्वेरोश राजा म्हणाला, हमान, रक्षकांनो, याला ठार करा. म्हणून मर्दखयसाठी तयार केलेल्या फाशीच्या खांबावर हमानलाच मग फाशी देण्यात आली. एस्तेरमुळे यहुद्यांचा बचाव झाला. त्यांनी हा दिवस एक मोठी मेजवानी करून साजरा केला. आजपर्यंत ते या दिवसाची आठवण करत आहेत.